त्याच्या चुलत भावाचं निधन झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा विधवा वहिनीच्या संपर्कात गेला. ती चकला, मुंबई या ठिकाणी लोढा हाऊसमध्ये राहत होते. हा तिथे तिच्याकडे गेला. याने गोड बोलून तिच्यासोबत लैंगिक संबंध सुरू केले. या विषयावर कुटुंबात वाद व्हायला लागले होते. लोढा म्हणायचा, मी तिच्याशी लग्न केलंय. शेवटी ती विधवा वैतागली. स्वर्गीय पतीचं घर सोडून ती तिसऱ्या सोबत निघून गेले. तिने लग्न करून घेतलं, मात्र लोढा आजही तिच्याच वारसा हक्कात त्याच घरात राहतो, अशी माहिती यावेळेस दिलीप तिवारी यांच्या फेसबुकच्या पोस्टवरनं समोर आली आहे. प्रफुल्ल कारनामे दिलीप तिवारी यांच्या सौजन्याने आम्ही ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. भाग तिसरा. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या नाशिकच्या कथित हनी ट्रॅप प्रकरणाची आंबट चर्चा चालू आहे. हे प्रकरण काँग्रेस नेते नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांनी विधिमंडळात एक पेनड्राईव्ह उंचवत चर्चेत आणलं. नाशिकच्या कथित हनी ट्रॅप प्रकरणात जामनेरमधील भाजप नेते मंत्री गिरीश महाजन यांच्याविषयी हनी सीडीचे उपक्रम हे जोडण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार एकनाथ खडसे यांनी केलेलं आहे. याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हनी ट्रॅपमध्ये इतर खासदार तसेच आमदारांचा सहभाग जोडून शिवसेना फोडण्यासाठी त्यांना ब्लॅकमेल केलं, अशी क्राईम व हनी, खरे तर फनी थेरी मांडलेली आहे. नाशिकच्या कथित हनी ट्रॅप प्रकरणाशी काडीचाही संबंध नसलेला, मात्र एकनाथ खडसे यांनी चर्चेत आणलेला पहुरपेठ, तालुका जामनेर येथील प्रफुल्ल रायचंद्र लोढा, वय 61 वर्ष, हा सध्या हनी ट्रॅप हनी सीडीतील वास्तव वस्तुस्थितीचा सोर्स ठरलेला आहे. सोर्स एवढ्यासाठी की त्याच्याकडे त्या नेत्यांच्या आंबट शौकाची एखाद दुसरी क्लिप असावी अशी विरोधकांना अपेक्षा. मात्र लोढा हा स्वतःच अल्पवयीन मुली, विवाहितांना आमिष दाखवून धमकावून लैंगिक छळ केल्याच्या आरोपात पोलिसांच्या ताब्यात आहे. गेल्या 8-10 दिवसात प्रफुल्ल लोढा कोण या शीर्षकाच्या खाली वृत्तपत्र, TV माध्यमं, यूट्यूब चॅनल, वेब पोर्टल अशा विविध माध्यमांमध्ये भरपूर मजकूर, आशय हा प्रसारित झालेला आहे. त्या आशयातील कथानकानुसार प्रफुल्ल लोढा हा सतत संधी साधू राहिलेला आहे.
तो भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन, बहुजन वंचित आघाडी अशा पक्षांच्या संपर्कात कधी कधी आलेला आहे आणि कधी त्या पक्षात तो गेलेला आहे, अशा नोंदी देखील समोर येतात. त्याला मद्यपानाचं व्यसन असून तो सराईतपणे मुली महिलांबरोबर लैंगिक संबंधासाठी तो कामातूर व लंपट असल्याचं सुद्धा निकटवर्तीय सांगतात. याच सवयीमुळे त्याने अनेक मुली महिलांना धमकावल्यात, त्यांच्याशी मोबाईल कॉलच्या माध्यमातून लगटपूर्ण संवाद केल्यात. अशा काही तक्रारी अनुक्रमे अंधेरी MIDC, Sakinaka, Bavdhan या ठिकाणच्या पोलीस स्टेशन्समध्ये दाखल झालेल्या. लोढा याच्या विरोधात लासलगाव, जिल्हा नाशिक येथील पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीकडे खंडणी मागितल्याचा गुन्हा हा दाखल केल्याचा संदर्भ सध्या समोर येतो आहे. तर लोढाविषयी इतर माध्यमातून प्रसारित एकत्रित माहिती अशी आहे की प्रफुल्ल लोढाचा जन्म पहुरपेठ या ठिकाणी रामचंद्र लोढा यांच्या घरी झाला. शालेय शिक्षणानंतर प्रफुल्ल लोढा यांनी पुढील शिक्षण जामनेरमध्ये घेतलं. प्रफुल्ल लोढाचे वडील रामचंद्र लोढा, भाऊ सतीश आणि ही मंडळी काँग्रेस समर्थक होते. प्रफुल्ल लोढाच्या वडिलाकडे पिढीजात शेतजमीन होती. याशिवाय त्यांचा माल वाहतूक व्यवसाय होता. पहुरपेठ या ठिकाणी एक चित्रपटगृह देखील यांचं होता. 1975 ते 78च्या दरम्यान जामनेरमधील ईश्वरलाल ललवाणी हे काँग्रेसचे नेते होते. ईश्वरलाल ललवाणी हे 1978मध्ये जळगावमधून पहिल्यांदा आमदार झाले होते. दुसऱ्यांदा 1980मधनं जामनेरमधनं ते आमदार झाले. नंतर मात्र विधानसभा निवडणुकीत जैन सतत पराभूत झाले. 1992मध्ये गिरीश महाजन जामनेरचे सरपंच होते. या काळात प्रफुल्ल लोढा हा महाजनांच्या जवळ आला. कुटुंबात असलेली काँग्रेस समर्थनाची परंपरा त्याने मोडली. 1995मध्ये ईश्वरलाल जैन यांचा पराभव करून भाजपकडनं गिरीश महाजन आमदार झाले. लोढा यांना महाजन यांच्या रूपात नवीन नेतृत्व मिळालं होतं. लोढा भाजपचे काम करू लागलं. लोढाने 1995मध्ये जामनेर पंचायत समितीची निवडणूक लढवली, मात्र तो पराभूत झाला. त्यानंतर गिरीश महाजन यांनी गरजू रुग्णांसाठी आरोग्य सेवा सुरू केली. रुग्णांना उपचारासाठी जळगाव, नाशिक, मुंबई अशा ठिकाणी पाठवण्यात येत होता. या सेवेत असताना आरोग्य सेवक म्हणून तो काम करीत होता. आमदारांच्या प्रभावातून मिळणारी ठेकेदारीची आणि कमिशनची कामं लोढा करीत राहिला. 2014मध्ये महाजन पहिल्यांदा राज्यामध्ये मंत्री झाले.
त्यामुळे लोढा मंत्रालयापर्यंत पोहोचला. महाजन यांच्या मंत्रिपदाच्या प्रभावात अधिकारी बदली, अधिकाऱ्यांच्या बदल्या, नोकरी लावून देणं, ठेका अशा संपर्कातून त्याचं मद्यपान वाढलं आणि लंपटपणाची सवय जडली. 2020-21 मध्ये गिरीश महाजन व लोढा यांच्यात मतभेद झाले. त्याचे कारण आजवर दोघांकडूनही समोर आलेलं नाहीये. मतभेदानंतर लोढाने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2021 मध्ये प्रफुल्ल लोढाने पत्रकार परिषद घेत महाजन यांच्यावरती गंभीर आरोप केले होते. गिरीश महाजन यांनी मला सल्ले देऊ नये. मी जर एक बटन दाबलं तर देशभरात खळबळ माजेल, पण यात 5-25 निरपराध लोकांचे बळी जातील, म्हणून मी शांत आहे, असा दावा लोढा याने केला होता. खळबळ कशामुळे माजेल हे कधीही लोढाने आजपर्यंत सांगितलेलं नाहीये. मात्र एकनाथ खडसे यांनी लोढाच्या वक्तव्यांचा आणि त्या वक्तव्यांची दखल घेत लोढा यांच्याकडे महाजन यांची हानी सीडी आहे असा दावा वारंवार केलेला होता. यानंतर लोढाने कधीही त्या सीडीविषयी वक्तव्य केलं नाही. राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचं सरकार असताना गृहमंत्री अनिल देशमुख यांनी खडसे यांच्या आग्रहाखातर लोढा यांच्या घराची झडती ही पोलिसांना घ्यायला लावली होती. हानी सीडी मिळवण्याचा प्रयत्न यावेळेस केला गेला होता. या कारवाईसाठी लासलगाव पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा आणि रायसोनी पतसंस्थेत गैरव्यवहारातील कागदपत्र मिळवणं हे कारण पुढे करण्यात आलं होतं. त्या तपासणीत गिरीश महाजन यांच्याविषयी हानी सीडी मिळालेली नव्हती. रायसोनी पतसंस्था या पतसंस्थेमध्ये आणि त्या गैरव्यवहारातील प्रकारात सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांनी महाजन यांना मोक्का कायद्यात कसे अडकवायचे याचा इतरांशी संवाद असलेला पेनड्राईव्ह ऑडिओ विधिमंडळात सादर करून चव्हाण खडसे संबंध समोर आणले होते. अगदी अलीकडे लोढा यांचा मुलगा पवन यानेही सीडी विषयी बोलताना तसं काही आमच्याकडे नाहीये असा दावा केलेला आहे. 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीत रावेर मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडनं निवडणूक लढवणार असा दावा लोढा याने केला होता. मात्र नंतर माघार देखील घेतली होती. यानंतर पुन्हा गिरीश महाजन यांच्याशी जुळवून घेतलं होतं. त्यांचा भाजप प्रवेश देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झाला होता. प्रफुल्ल लोढाला 2 मुलं व एक मुलगी आहे. मुले गॅस एजन्सीचं बांधकाम विभागातलं आणि इलेक्ट्रिक व्यवसायातलं काम करतात.
लोढा कुटुंबाने पहूरपेठला मोठं व्यापारी संकुल देखील विकत घेतलेलं आहे. तेथे देखील भाडोत्री दुकानं आहेत. लंपटपणाचं वाईट उदाहरण. आता लोढाच्या लंपटपणाचे उदाहरण त्याचे निकटवर्तीय सांगतात. त्याच्या चुलत भावाचं निधन झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा विधवा वहिनीच्या संपर्कात गेला. ती चकला मुंबई या ठिकाणी लोढा हाऊसमध्ये राहत होते. हा तिथे तिच्याकडे गेला. याने गोड बोलून तिच्यासोबत लैंगिक संबंध सुरू केले. या विषयावर कुटुंबात वाद व्हायला लागले होते. लोढा म्हणायचा, मी तिच्याशी लग्न केलंय. शेवटी ती विधवा वैतागली. स्वर्गीय पतीचं घर सोडून ती तिसऱ्या सोबत निघून गेले. तिने लग्न करून घेतलं, मात्र लोढा आजही तिच्याच वारसा हक्कात त्याच घरात राहतो, अशी माहिती यावेळेस दिलीप तिवारी यांच्या फेसबुकच्या पोस्टवरनं समोर आली आहे.